Ichalkaranji महापालिकेच्या दुर्लक्षपणामुळे वर्षानुवर्ष भुयारी गटार योजनेचे कनेक्शन पूर्ण न झाल्याचा फटका आता शहरातील नागरिकांना बसणार आहे. महापालिकेने सेप्टिक टँक उपसा करच्या नावाखाली मिळकतधारकांवर दरवर्षी सातशे पन्नास रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार लादलेला असून यास काँग्रेसने तीव्र विरोध दर्शवत या ठरावास तत्काळ स्थगिती द्यावी अशी मागणी काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केली आहे. बावचकर यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांना पत्र देत ही मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की मालमत्ता करात एकतर्फीपणे सातशे पन्नास रुपयांचा सेप्टिक टँक उपसा कर जोडण्यात आला असून ही रक्कम स्वच्छतागृहांना भुयारी गटार योजनेने न जोडलेल्या मिळकतधारकांकडून वसूल केली जात आहे. प्रशासकीय ठराव क्रमांक चौऱ्याऐंशी दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस अन्वये हा निर्णय घेण्यात आला असून यावर्षीपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. दोन हजार चौदा साली सुरू झालेली अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास कोटींची भुयारी गटार योजना आजही अपूर्ण आहे. शहरातील सुमारे अठ्ठावन्न हजार मिळकतधारकांपैकी तब्बल तेवीस हजार आठशे पाच मिळकतधारकांना अद्याप गटार योजनेचे कनेक्शन मिळालेले नाही. वॉर्ड क्रमांक नऊ भोनेमाळ तसेच वॉर्ड क्रमांक वीस ते सव्वीस मधील शहापूर व कबनूर परिसरातील नागरिक या निर्णयामुळे थेट बाधित होणार आहेत. सेप्टिक टँक उपसा ही सेवा महापालिकेने देणे अपेक्षित असताना त्यासाठी मक्तेदार नेमून त्यांचा खर्च नागरिकांवर टाकण्याचा निर्णय अन्यायकारक असल्याने बावचकर यांनी स्पष्ट केले. नागरिकांना कोणतीही सेवा न देता उलट महापालिकेच्या अकार्यक्षमतेचा भुर्दंड त्यांच्या खिशावर बसणे अयोग्य आहे. शशांक बावचकर यांनी इशारा दिला आहे की जर महापालिका या स्थगिती देण्यास अयशस्वी ठरली तर संबंधित भागातील नागरिकांसह तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.